नमस्कार सगळ्यांना. तर मी आत्ता स्कूलमध्ये आली होती आणि घरी चालली आहे. हे शिवचं किट आहे, ते घरी गेल्यानंतर अनबॉक्स करून दाखवणार आहे काय काय आहे ते तुम्हाला. Let's go. Hello guys, good afternoon, Jai Maharashtra.
Hello guys, good afternoon. Jai Maharashtra.
तर इथे आपलं आता हे बॉक्स आहे, यामध्ये काय आहे, कसलं किट आहे तुझे?
Kids books.
तुझं बुक्स आहे याच्यामध्ये. स्कूलमधून किट घेऊन आली आहे. पूर्ण वर्षाचं म्हणजे याच्यामध्ये सगळं असतं, बॅगपासून तर ते सगळे बुक्स स्कूलमध्ये सगळं सगळं ह्याच्यामध्ये असतं. तर आता आपण अनबॉक्स करणार आहोत आणि शिव अनबॉक्स करणार आहे. तर शिवचं स्टार्ट करूयात आपण, काय काय आहे पाहूयात.
इकडे.
इथे इकडे. हो वाव वाव वाव, थांब थांब, हळूहळू हळूहळू एक एक कर. इथे बस, खाली बस.
दोन five
हे दोन फाईल आहेत, यामध्ये एक घरी देतात ते एक घरी ठेवण्यासाठी आणि एक स्कूलमध्ये असते स्कूलचा अभ्यास करण्यासाठी. हे काय?
art folder, art folder,
हा हा आहे आर्ट फोल्डर. त्याच्यामध्ये आपण ड्रॉइंग वगैरे करतो ना, तर ते सगळे फोल्डर याच्यामध्ये असतात.
review folder.
हे रिव्ह्यू होतात ना त्यांचे, तर ते सगळे ह्याच्यामध्ये ठेवले जातात. तू सांग ना तुझ्या. वाव, बॅग दाखव ना.
आणि इथे खूप दिवसांपासून मला शिव म्हणत होता की मला ही गोष्ट पाहिजे मम्मा, म्हणजे तो ना खायला नको मला, पण ही गोष्ट घे मला असं म्हणायचा. आणि ती अक्षरशः त्याला त्या बॉक्समध्ये दिसली ना, तो इतका खुश झाला, खरं सांगते.
गाईज, याच्यामध्ये ना एक आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे ती त्याला इतकं सरप्राईज झाल्यासारखं झालं, पण ती मला शेवटला दाखवणार आहे आम्ही, ठीक आहे. तर पहिल्यांदा दुसरं अजून पाहूया. वाव, हे काय, हे पूर्ण ड्रॉइंगचं किट आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये काय काय जवळून दाखवायचं का?
हा मामा, हा.
दाखव दाखव सगळं असं ठेवायचं. ओ वाव, हे काय वॉटर कलर आहे,
Water colour, palette, scale,
pallets. आणि हे कुठले कलर आहेत?
काय डार्क कलर, पेन्सिल, दोन पेन्सिल,
आणि ह्या पेन्सिल, दोन दोन बॉक्स आहेत. हे ब्रश,
ब्रश.
आणि हे इरेजर आणि शार्पनर. ओ वाव, हे मस्त आहे ना?
हे बघ,
वाव, नाईस. गाईज, एक एक मस्त आहे ना?
माझं मिळाले.
हे बघा, मस्त आहे ना बॅग? वाव, मस्त, एक नंबर. लास्ट लास्ट लास्ट. आता एक एक बुक्स आपण काढणार आहोत. शू खाली असते. ए, ह्यावेळेस पण हेच आहे का?
Motorola, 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 wow.
माहिती आहे तुला?
Motorola, Motorola.
तर ही आहे Diary.
School diary.
यामध्ये डायरी नोट म्हणजे आपण आपल्याला काही प्रॉब्लेम असेल किंवा टीचरला काही नोट द्यायची असेल तर टीचर यामध्ये देतात किंवा आपण पण यामध्ये देऊ शकतो. ही आहे डायरी. ठीक आहे. हे काय?
Sticker राहू दे मला.
Phase 2 compulsory,
आता राहू दे.
phase 1 आणि फेज 2चे.
सांगणार तुला हे पाहिजे दाखव. मी कोणते माझ्या पुढे School.
हे काय? हां हां, टीचर बोललेले ना तुम्हाला हेच. हां, आणि हे कुठले? वा, हे कुठला बुक्स आहे?
कोणतं काय माहिती, मॅथचं. वाव,
हे ना ह्यांचे नोटबुक असे असतात स्कूलमधले, हे बघू शकता अशा या पद्धतीने सगळे स्कूलचे असतात, बाहेरून त्यांना काहीच घ्यावं लागत नाही.
दोन दिवसात आवडते.
हे
अरे उलट का पकडलंय महाराजा?
आता हे आहे याच्यामध्ये. ओ, फेज 4 पर्यंत दिले का?
बघ, हे कोणतं फेस 2च आहे? हे कोणतं
फेज 2.
फेस 1चं? थांब, फेस 1 आणि फेस 2. ते मला फेस 2 करा.
एक मिनिट, एक मिनिट, नाही नको. ह्यांच्या ना एकूण म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये 4 फेज असतात, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. तर पहिले 2 फेज आहे ना त्या फर्स्ट टर्ममध्ये होतात आणि थर्ड आणि फोर्थ आहे ना त्या सेकंड टर्ममध्ये होतात. तर आता किती फेजचं दिले आपल्याला याच्यामध्ये? 4 फेजचं दिलंय.
नाही, हे फेस 1 आणि 2 आहे. हे फेस आणि फेस 2 आहे.
अच्छा, फेज 1 आणि 2च आहे दोन्ही पण.
हे कोणतं आहे?
फेज थर्ड आणि फोर्थचं ना नंतर देतात ते हाफ इयर झाल्यानंतर.
फेस आणि हे आर्ट शीट्स.
आणि हे आर्ट शीट्स आहे पूर्ण, हे पहा सगळं.
आणि आता
हा, ह्याच्यामध्ये ना ड्रॉइंग करतात म्हणजे स्कूलमध्ये, ह्याच्यामध्ये खूप आहे ह्याच्या का कधी कधी उरतं पण ह्याच्यामध्ये. तर आता शेवटची जी गोष्ट आहे यामध्ये ती शिवला खूप आवडली आहे, जे की मागच्या वर्षी भेटली नव्हती, ह्या वर्षी भेटली आहे. आणि ती आहे, शिव मला खूप मागे लागलेला, मम्मा मला घे ना घे ना, पण मी त्याला बोललं थोडं थांब आपण घेऊयात. तर काय आहे ते?
डिक्शनरी.
डिक्शनरी. शिवला खूप आवडते डिक्शनरी, खूप म्हणजे खूप आवडते त्याला. तर हे होतं सगळं की शिवचं, हे पाहू शकता. तर हे आहेत फेज 2चे. अच्छा, हे ना हो घरी ठेवायचं का हे?
हे दोन्ही पण क्लास वर्कशीट कसं काय रे शिव?
अरे हे फेज टूच आहे, ते फेज
फेज टूच आहे. अरे बापरे, एका फेजला तुम्हाला एवढे बुक्स आहेत का काय? बघ खरंच फेज 1 आहे, फेज 1.
फेज 1 and 2 आहे दोन्ही.
हे लिटरेचरचं आहे ना, लिटरेचरचं एकच असतं ना 1 आणि फेज 2 ला. मग
सेम
क्लास वर्कशीट
होमवर्क शीट ते देते वाटतं. काय माहिती, राहू दे.
ह्याच्यातच असतील बुक्स. तर हे आहे संपूर्ण किट फेज 2 पर्यंत, म्हणजे हाफ इयरचं, हे पाहू शकता. आणि हे बॅग पाय काढ मांडी घाल, हे इतकं सारं आहे. शिव खूप जास्त हॅपी झालेला आहे, है ना शिव?
का
की तुला हे भेटली तर डिक्शनरी. Malgudi school days. शिवने ऑलरेडी याचा अभ्यास चालू पण केला होता, त्याने मोबाईलवर सर्च केलं होतं, कारण की त्याला मॅमने सांगितलेलं की नेक्स्ट इयरला तुम्हाला हे असणार आहे, त्यामुळे त्याने मोबाईलवर सर्च करून ऑलरेडी याचा अभ्यास चालू केला होता. तर आता हे किट आहे, थोडा थोडा शिव अभ्यास चालू करणार आहे सुट्टीमध्ये, हो ना शिव? हे रीडिंग करायचं, हे बुक्स वगैरे. मला सगळ्यात जास्त हे खूप आवडलं, मस्त आहे ना,
मला पण मला हे आवडलं जास्त.
भारी आहे, एक नंबर, किती छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे याची. आणि ही आहे स्कूलची बॅग, हे बघू शकता,
किती शिकत किती शिकत?
3 3 3 3 3 3. खूप मस्त आहे क्वालिटी पण. आणि इथे त्यांचं म्हणजे प्रत्येकाचं नाव लिहून याच्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून प्रत्येकाची बॅग सेम असते ना, तर ओळखावी म्हणून इथे ना नाव लिहायचं आणि डिव्हिजन लिहायचे आणि ग्रेड लिहायचे. तर ही आहे संपूर्ण शिवची किट स्कूलचं. तर चला एंड करूया आपण व्हिडिओचा शिव. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या कमेंट्समधून आम्हाला नक्की कळवा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा,
आणि बाजूला दिलेला बेल आयकॉन म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल.
क्लिक करा.
पुन्हा भेटूया असेच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.